आमची परदूर बंधूंची जबाबदारी आहे या तालुक्यातल्या शेवटच्या घटकाला न्याय द्यायची आमची जबाबदारी आहे आणि आम्ही पार पाडू आजपर्यंत आपण बघितलं असेल आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण गेले एक वर्ष साहेब या तालुक्यामध्ये फिरते या तालुक्यातल्या प्रत्येक प्रश्नावर त्यांनी अभ्यास केलेला आहे त्यामुळे जनतेने आम्हाला एवढं भरभरून प्रेम दिलं खर तर जतगराचं हे प्रेम बघून आम्ही बहरावून गेलेलो आहे आणि हे प्रेम आमच्यावर जद, जद, तुम्ही असं ठेवावं आम्ही सुद्धा जत जनतेतील सर्व जनतेवर तुम्ही जेवढं आम्हाला प्रेम दिलंय त्याच्या दुप्पट तुमच्यावर आम्ही प्रेम देणार आहे विकासाच्या बाबतीमध्ये कुणालाही एक नाही दुसऱ्याला एक नाही होणार नाही जतेतल्या प्रत्येक नागरिकाचे आमदार पडू साहेब हे आमदार आहेत या तालुक्यामध्ये जो विकास होईल तो सर्व जसे असेल आणि तो पुढच्या काळामध्ये या तालुक्यातला भ्रष्टाचार उपडून काढायची जबाबदारी पडझर साहेबांची असेल खर तर आम्ही ज्यावेळी आलो त्यावेळी लोकांनी सांगितले की भूमिपुत्र पाहिजे पण लोकांनी विकास पत्राला बोलव दिलं आणि आमची आता जबाबदारी आहे की या तालुक्यामध्ये आम्हाला विकास करावा लागेल आणि तू आम्ही ताकदीनं या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलू याची आम्हाला खात्री आहे ज्याला कुणाला काही अडचण आले तर त्यांनी ब्रह्मा फडकर यांच्याशी केव्हाही संपूर्ण साधावा आमदार साहेबांचा दोन दिवसानंतर पुन्हा आपल्या तालुक्यामध्ये आमचा दौरा होणार आहे अभाव दौरा होणार आहे आणि पुन्हा आम्ही दौरा ताकदीने करू जसा आमच्यावर प्रेम केलं आहे तसं आम्ही तुमच्यावर प्रेम करू ज्या गोष्टीमध्ये आमच्याकडे आज दहा बारा दिवसात एखाद्या घटना चुकी झाली असेल तर जग कराने आम्हाला मोठं मन करून आम्हाला ते माफ करावं आणि विकासाला आपण सुरुवात करूया मी तुमच्या साहेबांच्या साक्षी करतो जचा विकास सुरुवात झालेली आहे आपल्या जेम एम न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा